vaishnavi hagawane प्रकरण सध्या कोर्टात सुरू आहे आणि हगवणे कुटुंबाच्या बाजूने वकील विपुल दुशिंग हे कोर्टात एकंदरीत हगवणे कुटुंबाची बाजू मांडतायत, तर वैष्णवीच्या कुटुंबाच्या बाजूने सरकारी वकील नितीन अडगळे हे कोर्टात युक्तिवाद करतायत. मात्र या सगळ्यात माध्यमातून सांगितलं जात आहे की वैष्णवीच्या चारित्र्यावर हगवणेच्या वकिलांकडून शिंतोडे उडवले जात आहेत. असे कोणते दावे आहेत, असे कोणते युक्तिवाद वकिलांकडून होत आहेत, यावर वैष्णवीच्या कुटुंबाकडून काय खुलासा करण्यात येतोय हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे माहितीपूर्ण अपडेट्स आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर काल म्हणजे 28 मे रोजी हगवणेंच्या वकिलाने जे युक्तिवाद केले ते सगळे युक्तिवाद स्वतः वकिलांनी काय काय मांडलेत हे मीडिया समोर येऊन सांगितलंय. या युक्तिवादात हगवणेंच्या वकिलाकडून वैष्णवीच्या चारित्र्यावर बोट ठेवत म्हटलं गेलंय की वैष्णवीचे नको त्या व्यक्तीसोबत संबंध होते, ती त्याच्याबरोबर चॅटिंग करायची आणि त्या व्यक्तीकडून समोरून नकार आला, त्यामुळे तिने ही आत्महत्या केली असू शकते. हा जो दावा आहे, हा जो युक्तिवाद आहे तो हगवणेंच्या वकिलाने केलाय. माहिती म्हणून सांगतो, ही चॅटिंग आणि त्या व्यक्तीचं नाव कोर्टात प्रकरण चालू असल्याने समोर आलेलं नाहीये किंवा वकिलांना ते सांगण्यास मज्जाव आहे. तरी देखील वकिलाने यावर म्हटलंय की कुटुंबियांना म्हणजे वैष्णवीच्या कुटुंबियांना याबद्दल पूर्ण वेळोवेळी हगवणे यांनी जाणीव करून दिली होती. वैष्णवीच्या मोबाईलमध्ये तिच्यावर आक्षेप घेण्यासारख्या गोष्टी सापडतायत, त्याच्यामुळे वैष्णवी आणि तिच्या सासरच्यांमध्ये वाद होत आहेत आणि मोबाईलमधली ही चॅटिंग हगवणेंकडे सुरक्षित ठिकाणी ठेवलेली आहे असे वकील म्हणतात. याशिवाय याच कारणामुळे वैष्णवीच्या आई वडिलांनी, म्हणजे ती चॅट करते आणि तिचा व्यक्तीबरोबर संबंध आहे म्हणून आई वडिलांनी तिचा फोन घेतला होता असं देखील वकिलांनी म्हटलंय. पण वैष्णवीची कुटुंबीय म्हणतायत की आम्ही फोन घेतलेला नव्हता, असंच काही घडलेलं नव्हतं आणि हगवणे यांनी जर असं काही मोबाईल घेण्याचं काही प्रकरण केलं असेल तर ते आम्हाला माहीत नाहीये असे वैष्णवीचे कुटुंबीय म्हणतात. योग्य वेळ आल्यानंतर आम्ही ती चॅटिंग कोर्टासमोर देणार असं हगवणेंचे वकील म्हणतायत आणि ही चॅटिंग पोलिसांना या चॅटिंग बद्दल माहिती आहे, 16 तारखेपासून हे पोलिसांना सांगितलंय असं देखील हगवणेंकडून सांगण्यात येत आहे. परंतु पॉलिटिकल प्रेशरमुळे या गोष्टीकडे कोणीही लक्ष देत नाही, हा युक्तिवाद जो आहे तो वकिलांकडून होतोय. याशिवाय वकील म्हणाले, प्लास्टिकच्या छडीने मारहाण असेल तर त्याला हत्यार म्हणायचं का, असा सवाल हा वकिलाने केलाय. शिवाय नवऱ्याने बायकोच्या कानाखाली मारणं म्हणजे छळ आहे का, असा प्रश्न त्या वकिलाने हगवणे कुटुंबाच्या बाजूने मांडलाय.
वैष्णवीचे नको त्या व्यक्तीसोबत संबंध होते हे सांगताना वकिलाने म्हटलं की 18 तारखेला त्या मुलाचा साखरपुडा झाला होता, त्यासाठी ती त्याला सारखी कॉल करत होती. याच विषयाला घेऊन तिने आत्महत्या केली असू शकते आणि आत्महत्याची तिची प्रवृत्ती आहे आणि असं वकील एकंदरीत त्यांनी कोर्टामध्ये म्हटलंय. विपुल पुढे म्हणतात की वैष्णवीने अनेकदा आत्महत्येचा प्रयत्न केला होता. एकदा उंदीर मारण्याचं औषध खाऊन आणि एकदा गाडीतून उडी मारून तिने आत्महत्येचा प्रयत्न केला होता. हगवणे कुटुंबाकडे 5 कोटींच्या गाड्या आहेत. आता गाड्यांकडे एक विषय आला आहे, युक्तिवाद आलेला आहे की हगवणेच्या कुटुंबाकडे 5 कोटींच्या गाड्या आहेत तर ते कुणाकडे लाखांच्या फॉर्च्युनरसाठी का छळ करतील असा प्रश्न कोर्टात उपस्थित केला गेला. जेव्हा एवढी चांगली संपत्ती आहे तर हगवणे कुटुंबाने वैष्णवीचे सोनं का गहाण ठेवलं हा प्रश्न जो आहे मग पत्रकारांनी त्यांना विचारला. तेव्हा हगवणे कुटुंबाने ते सोनं घरच्या व्यवसायासाठी गहाण ठेवलंय, सोन्याच्या दागिन्यांविषयी माध्यमांमध्ये चुकीचं सांगितलं जात आहे असा खुलासा त्यांनी केला. यात वकिलाचं म्हणणं आहे की प्रत्येक मोठमोठ्या बिझनेसमनला इमिजिएट फायनान्स उभा करण्यासाठी बँकेच्या कर्जाचा सहारा घ्यावा लागतो. हगवणे यांचा सुद्धा फॅमिली बिझनेस आहे, त्यांचे 5 रजिस्टर्ड कंपनीज आहेत, त्यामुळे एखादा फायनान्शियल क्रंच आला तर सगळ्या कुटुंबाच्या ज्या सोने आहेत म्हणजे यामध्ये वैष्णवी सकट तिच्या सासूचे, बहिणीचे, घरातल्या प्रत्येक व्यक्तीचे दागिने घाण ठेवलेले आहेत हे उत्तर वकिलांनी दिलंय. निलेश चव्हाणाबद्दल देखील यामध्ये एक बाब जी आहे ती युक्तिवादमध्ये मांडली गेली आहे. जो इतके दिवस गायब आहे यावर त्या वकिलाने एक वेगळाच युक्तिवाद केलाय. निलेश चव्हाण हा फरार नसून तो आरोपी नाहीये, त्यानं बाळ सांभाळण्याचं धाडस दाखवलं, फरार म्हणणं चुकीचं आहे त्याला. आणि एखादा इनोसंट व्यक्ती जर असेल तो पोलिसांचा ससेमिरा जो मागे लागतो किंवा त्याच्या अटकेचा जेव्हा विषय येतो तेव्हा तो व्यक्ती डिप्रेशनमध्ये जाऊ शकतो आणि तो स्वतःचं अस्तित्व त्यासाठी काही काळ लपवू शकतो. याला कुणी फरार म्हणू शकत नाही. फरार म्हणण्यासाठी एक वेगळे पॅरामीटर्स आहेत असे वकील म्हणतायत हगवणेंचे. त्याच्यावर हगवणे कुटुंबाने बाळ सांभाळण्याची म्हणजे निलेशवर हगवणे कुटुंबाने बाळ सांभाळण्याची जबाबदारी दिली होती, तो फक्त ती जबाबदारी पार पाडत होता असे वकिलांचं म्हणणं आहे. वैष्णवीच्या कुटुंबियाच्या वकिलांनी सुद्धा यानंतर कोर्टामध्ये युक्तिवाद केला, तो युक्तिवाद सुद्धा आपण पाहूया. वैष्णवीचं चॅट जर एखाद्या दुसऱ्या व्यक्तीबरोबर असेल तर ते कोर्टामध्ये का दिलं नाही? वैष्णवीच्या शरीरावर जखमा दिसल्या आहेत त्याचा तपास करायचा आहे, आरोपीचा मोबाईल हस्तगत करायचा आहे, त्यामध्ये शूटिंग असण्याची शक्यता आहे, निलेश चव्हाण अजूनही फरार आहे त्याचा तपास करायचा आहे, हुंड्यामध्ये दिलेले 51 तोळं सोनं का गहाण ठेवलं याची माहिती घ्यायची आहे, वैष्णवीला मारहाण केलेली हत्यारं हस्तगत करायची आहे. हे सगळी बाजू जी आहे ती वैष्णवीच्या वकिलाकडून मांडली जाते.
वैष्णवीच्या घरच्यांकडून म्हटलं जात आहे की ज्या करोडोच्या गाड्या आहेत त्यात फॉर्च्युनर कशाला मागू हे जे हगवणे कुटुंब म्हणतायत, तरी ज्या सर्व गाड्या आहेत त्यांच्याकडे त्या सर्व कर्जावर आहेत. म्हणजे त्यांच्याकडे जी मर्सिडीज आहे करोडोंची ती लोनवर घेतली असल्याचं वक्तव्य वैष्णवीच्या चुलत्यांनी केलंय. आणि ही जी मर्सिडीज आहे ती सोडवण्यासाठी देखील वैष्णवीच्या घरच्यांनी मदत केली होती असं देखील त्यांचा दावा आहे. आणि म्हटलंय जे गुन्हेगार आहेत, आणि त्यांनी पुढे म्हटलंय की जे गुन्हेगार आहेत, ज्यांनी गुन्हा केलाय ते गुन्हा कबूल करणार आहेत का, असं वैष्णवीच्या कुटुंबाचा एकंदरीत प्रश्न आहे. आणि 51 तोळे सोने आणि गाडी ही मागूनच घेतली आहे हे वैष्णवीचे घरचे साक्षीदार म्हणून सांगायला तयार आहेत. आता ज्याप्रमाणे मुलीवर शिंतोडे उडवले जात आहेत, तिच्यावर अविश्वास दाखवला जातोय, यावरून वैष्णवीचे घरचे म्हणतायत की तुम्ही लव्ह मॅरेज केलं आणि आता संशय घेतायत, मग जे सगळं प्रेम दाखवलं तेव्हा विश्वास नव्हता का, आणि मग लग्न हे फक्त पैशासाठी केलं का, असा सवाल घरच्यांनी उपस्थित केलाय. हगवणे कुटुंबाचा दावा आहे की 2023 पासून तिला कधीच मारहाण झाली नव्हती. मात्र वैष्णवीचे चुलते म्हणतायत अगोदर पण मारहाण झालेली, फक्त आणि फक्त मुलीच्या संसारासाठी पोलिसात गेलो नाही, बैठक घेतली त्यांच्याबरोबर आणि जाब विचारला आणि तंबी देऊन विषय संपवण्याचा प्रयत्न केला. आता सद्यस्थितीत बरेच युक्तिवाद कोर्टात सुरू आहेत. मात्र चारित्र्यावर शिंतोडे उडवल्याने या संपूर्ण प्रकरणात आता राजकीय ज्या भागातून देखील प्रतिक्रिया येत आहेत त्या मी तुम्हाला सांगतो. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्या रोहिणी खडसे यांनी चारित्र्यावर प्रश्न उपस्थित करणाऱ्या वकिलाला चार कानशिलात लावले तर त्याचा जो पण लावेल त्याचा सत्कार केला जाईल असं म्हटलंय. आणि भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी वैष्णवीचे मारेकरी फासावरच लटकायला हवेत असं म्हटलंय. यावर तुम्हाला काय वाटतं? संपूर्ण युक्तिवाद ऐकल्यानंतर तुमचं मत काय आहे हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच माहितीपूर्ण अपडेट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.